नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी, विषय आहे मराठी बालभारती, भाग तिसरा, प्रकरण क्रमांक एकोणवीस, मले बाजारला जायचं बाई या पाठाखालील आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. यातील प्रश्न पहिला आहे, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न पहा, बाजारला जायचे नाही असे बाई का म्हणतात? उत्तर, बाजारात वस्तू खरेदी केल्यावर त्या प्लास्टिकच्या पिशव्यांमधून घरी आणाव्या लागतात. वस्तू डब्यात ओतल्यावर प्लास्टिकच्या पिशव्या फेकून द्याव्या लागतात आणि त्या फेकलेल्या पिशव्या गटारांमध्ये अडकून नाल्या तुडुंबून भरतात, म्हणून बाजारला जायचे नाही असे बाई म्हणतात. उपप्रश्न दुसरा, कॅरीबॅग इतरत्र फेकून दिल्याने काय घडते? उत्तर, कॅरीबॅग इतरत्र फेकून दिल्याने त्या फेकलेल्या पिशव्या गटारांमध्ये अडकून नाल्या तुडुंबू भरतात. जनावरे त्या पिशव्या चारा म्हणून खातात आणि मृत्युमुखी पडतात. समुद्र किनाऱ्यावरच्या कासवांसारखे जलचर मरतात. शेतात पीक येत नाही. कॅरीबॅगपासून सजीवांना धोका आहे. पुढचा उपप्रश्न, बाईच्या हरिणीचे मरण का ओढवले? उत्तर पहा मित्रांनो, बाईची हरी नावाची असलेली एक म्हैस होती. तिने चारा समजून प्लास्टिकच्या पिशव्या चघळल्या, त्या पोटात गेल्या म्हणून बाईच्या हरणीचे मरण ओढवले. प्रश्न दुसरा, असे का घडले? उपप्रश्न पहा, काळी माय ओसाड झाली. उत्तर, नांगरलेल्या जमिनीमध्ये प्लास्टिकची जाळी अडकते, शेतात पीक येईनासे होते, म्हणून काळी माय ओसाड झाली. सरकारने आदेश काढून संदेश दिला. उत्तर, प्लास्टिकच्या कॅरीबॅगमुळे जनावरांचे मरण ओढवते, शिवाय सजीवांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो, म्हणून सरकारने आदेश काढून संदेश दिला. पुढचा उपप्रश्न, समुद्र किनाऱ्यावर जलचर मरून पडले. कारण समुद्रातील जलचरांना पाण्यात फेकलेल्या प्लास्टिकचा विळखा बसल्याने समुद्र किनाऱ्यावर जलचर मरून पडले. पुढचा उपप्रश्न आहे, बाई बाजारला जायला तयार झाल्या. कारण प्लास्टिकची पिशवी वापरायची नाही, त्याऐवजी कापडाची आणि कागदाची पिशवी वापरून पृथ्वीची काळजी घ्यायचे प्रतिज्ञापूर्वक ठरले, म्हणून बाई बाजारला जायला तयार झाल्या.
प्रश्न तिसरा, कोण कोणास व का म्हणाले? उपप्रश्न, सांग रे बाबा सांग, मले आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय? उत्तर, असे तिसरा व्यक्ती पहिल्याला म्हणाला, कारण सरकारने प्लास्टिक नका वापरू असा संदेश बातमीतून दिला हे पहिल्याने सांगितले, त्यावर तिसऱ्या व्यक्तीने हे वाक्य उच्चारले. उपप्रश्न दुसरा, प्लास्टिकची जाळी वरती आली असे बाई तिसऱ्या व्यक्तीला म्हणाली, कारण तिसऱ्याने काळी माय ओसाड कशी होते हे बाईला विचारले, तेव्हा बाई तिसऱ्या व्यक्तीला असे म्हणाली. प्रश्न चौथा, कोणकोणत्या प्लास्टिक वस्तूंचा पुन्हा वापर करता येईल याबाबत मित्रांशी चर्चा करा व त्यांची यादी तयार करा. याची यादी आपण पाहूयात. संपलेल्या तेलाच्या डब्याला कापून त्याला झाडा लावण्यासाठी कुंडी म्हणून वापर करता येईल. प्लास्टिकच्या जाड पिशव्या धुवून पुन्हा पुन्हा वापराव्यात. प्लास्टिकचे तुटलेले घमेल्यांत माती भरून शोभेची झाडे लावणे. प्लास्टिकच्या दोरीचा वापर अनेकदा करता येईल. प्लास्टिकचे पाणी पिण्यासाठी वापरण्यात येणारे जाड ग्लास. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही किराणा दुकानात गेले असताना कापडी पिशवी घेऊन न येणाऱ्या काकांनी दुकानदाराला प्लास्टिकची पिशवी मागितल्यानंतर तुम्ही काका व दुकानदार यांच्यातील संवाद लिहा. याचे उत्तर पाहूयात मित्रांनो. दुकानदार काकांना म्हणाला, अहो रामू काका, तुमचा सगळा जिन्नस तयार आहे, जिन्नस भरायला पिशवी द्या. काका दुकानदाराला म्हणाले, अहो मी पिशवी आणली नाही, तुम्ही तुमच्याकडे असणारी एखादी प्लास्टिकची पिशवी मला विकत द्या आणि त्यात हा सगळा जिन्नस भरा. मी दुकानदाराला म्हणालो, अहो काका, काय करताय तुम्ही? त्यांनी तुमच्याकडे प्लास्टिकची पिशवी मागितली आणि तुम्ही ती लगेच देताय. दुकानदार, का रे मुला, काय झाले? मी, अहो तुम्हाला माहीत नाही का, सध्या प्लास्टिकची पिशवी वापरावर सरकारने बंदी आणली आहे. काका, पण अरे मला हे समजत नाही की प्लास्टिक पिशव्या वापरावर बंदी का आणली? माणसं बाजारातून घरी सामान कसं काय घेऊन जाणार? मी, अहो काका, प्लास्टिक पिशव्या वापरून फेकून दिल्याने त्या पिशव्यांचे विघटन होत नाही, त्या पर्यावरणात वर्षानुवर्षे तशाच टिकून राहतात.
कधी कधी या पिशव्या गटारांत अडकून पडल्याने गटारे तुंबतात, रोगराई पसरते. जर प्राण्यांनी ह्या पिशव्या खाल्ल्या तर त्यांच्यावर मृत्यू ओढवू शकतो. आणि राहिला प्रश्न आता सामान घरी घेऊन जायचा, तर घरातून येताना कापडी पिशवीचा वापर करावा किंवा कापडी पिशवी तुम्ही दुकानातून विकत घेऊ शकता. दुकानदार, अरे मुला, मला तुझे म्हणणे पटले आहे. अहो रामू काका, तुम्हाला मी कापडाची पिशवी विकत देतो. काका, हो चालेल, आजपासून मीही प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करणार नाही. दुकानदार, हो, आणि मीही कोणत्या प्लास्टिक पिशव्या विकणार नाही. प्रश्न सहावा, ओला कचरा व सुका कचरा यांमध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश होतो यांबाबत मित्रांशी चर्चा करा व त्यांची यादी तयार करा. उत्तर पहा, ओला कचऱ्याची यादी आपण पाहूयात. त्यामध्ये ते भाज्यांचे देठ, फळाच्या साली, उरलेले जेवण, ओला पालापाचोळा, खराब झालेल्या भाज्या. आता सुका कचरा, यामध्ये येतो कागदाचे तुकडे, टाकाऊ वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू, झाडांची सुकी पाने, प्लास्टिक पिशव्या. अशा प्रकारे आपण येथे यादी बनवलेली आहे. प्रश्न सातवा, प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद केल्याने कोणकोणते फायदे होतील याची कल्पना करा व लिहा. उत्तर, प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद केल्याने पुढील फायदे होतील. कोणकोणते पाहूयात. जमीन सुपीकता बिघडणार नाही. पावसाळ्यात गटारे तुंबून पाणी रस्त्यावर येणार नाही. प्लास्टिक खाऊन प्राण्यांचा मृत्यू होणार नाही. रोगराई पसरणार नाही. समुद्रातील जलचरांचा जीव धोक्यात येणार नाही. मृदा प्रदूषित होणार नाही. प्लास्टिक पिशव्या जळाल्याने होणारे वायू प्रदूषण थांबेल. प्रश्न आठवा, शाळा शाळांमधून प्लास्टिक कचरा मुक्त अभियान हा उपक्रम राबवला गेला. प्लास्टिकचा कचरा गोळा करताना तुम्ही कोणकोणत्या वस्तू उचलल्या ते लिहा. उत्तर, कागदाच्या पिशव्या, प्लास्टिक बॉटल, खाऊचे प्लास्टिक कागद, खराब झालेले प्लास्टिक खेळणी, प्लास्टिकच्या दोऱ्या आणि खराब प्लास्टिक वस्तू.
खेळूया शब्दांशी. खालील शब्द प्रमाण भाषेत लिहा, म्हणजे शुद्ध भाषेत लिहायचे आहेत. उत्तर नाही म्हणजेच नाही. संसाराला संसाराला. म्हणजे म्हणजे. समद्या सगळ्या. म्हणते म्हणते. माझी माझी. त्याच्यासाठी त्याच्यासाठी. डोल्यातून डोळ्यातून. एवढंच एवढंच. हाय आहे. व्हय होय. त्यो तो. खालील वाक्य वाचा. माझी आजी अंगठा बहादर आहे. अंगठा बहादर म्हणजे अशिक्षित. तसे खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या, त्यांचा वाक्यात उपयोग करा. आपण या शब्दांचा वाक्यात उपयोग करूया तेथे. चला पाहूया. अकलेचा कांदा म्हणजेच मूर्ख मनुष्य. वाक्यात उपयोग पाहूयात. मंगेश अकलेचा कांदा आहे, कधी काय करेल याचा नेम नाही. उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. वाक्य, वृक्षारोपण करण्यासाठी आधी माळरानावरची झाडे तोडून त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी जागा तयार करा असे सांगणारा माणूस म्हणजेच उंटावरचा शहाणा. उंबराचे फूल, क्वचित भेटणारी व्यक्ती. दही दहावीनंतर केदार शिक्षणासाठी शहरात गेला. तो कधीतरी गावाला येतो, त्यामुळे तो जणू उंबराचे फूलच झाला आहे. एरंडाचे गुऱ्हाळ, कंटाळवाणे भाषण करणे. म्हणजेच वाक्य, सभेत बोलायची संधी काय मिळाली तर राजाराम भाऊंनी एरंडाचे गुऱ्हाळ चालू केले. कळीचा नारद, भांडणे लावणारा. गावातील रामू हा कळीचा नारद आहे. गळ्यातल्या ताईत, अतिशय प्रिय. आमच्या वर्गातील राणी इंग्रजी विषयाच्या बाईच्या गळ्यातील ताईत झाली आहे.
जमदग्नी अतिशय रागीट मनुष्य. राजाचा स्व राजूचा स्वभाव म्हणजेच अगदी जमदग्नीच. झाकले माणिक साधा पण गुणी मनुष्य. वाक्य पहा, श्याम वर्गात पहिला येईल असे कोणालाच वाटले नव्हते. श्याम अगदी झाकल्या माणकासारखा आहे. दीड शहाणा म्हणजेच मूर्ख. वाक्य, शामूसारखा दीड शहाणा माणूस मी आजवर पाहिला नाही. लंकेची पार्वती अंगावर दागिने नेसलेली स्त्री. लग्नात सोन्याची मढलेली स्वप्नाली लग्न होऊन सहा महिने झाले नाही तोपर्यंत लंकेची पार्वती झाली. खालील तक्ता पूर्ण करा. साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ आणि पूर्ण वर्तमान काळ. मित्रांनो, इथे आपल्याला अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य दिले आहे. आजी भाजी विकत आहे. अपूर्ण वर्तमान काळ म्हणजेच जेव्हा एखादी क्रिया वर्तमान काळात असून ती अपूर्ण किंवा चालू असते तेव्हा त्या वर्तमान काळाला अपूर्ण किंवा चालू वर्तमान काळ असे म्हणतात. म्हणजेच आजी भाजी विकत आहे, ती भाजी विकत आहे, तिची भाजी पूर्ण विकलेली झाली नाही, पूर्ण विकून झाली नाही, म्हणजेच ती विकत आहे म्हणजे चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ आहे, कारण ही क्रिया अपूर्ण आहे, पूर्ण झालेली नाही. आता साधा वर्तमान काळ, आजी भाजी विकते. साधा वर्तमान काळ म्हणजे काय? जेव्हा क्रिया ही वर्तमान काळात घडते तेव्हा त्याला साधा वर्तमान काळ असे म्हणतात. आजी भाजी विकते असे आपण सांगतो, भाजी विकते म्हणजेच हा साधा वर्तमान काळ झाला. आता आपण पूर्ण वर्तमान काळ पाहूत. आजीने भाजी विकली आहे म्हणजे जेव्हा क्रिया ही वर्तमान काळातील असून ती नुकतीच पूर्ण झालेली असेल तेव्हा त्याला पूर्ण वर्तमान काळ असे म्हणतात. म्हणजेच येथे आजीने भाजी विकली आहे म्हणजेच आजीची भाजी विकून झाली म्हणून हे वाक्य पूर्ण आहे, म्हणून हे पूर्ण वर्तमान काळ आहे. आता आपण पुढचं वाक्य पाहूया. सोनाराने दागिना घडवला आहे म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य आहे. आता साधा वर्तमान काळ, सोनार दागिने घडवितो. अपूर्ण वर्तमान काळ, सोनार दागिने घडवत आहे.
आता इथे साधा वर्तमान काळाचं आपल्याला वाक्य दिलेलं आहे. आज पाऊस आला. पाऊस आला असे सांगतो म्हणजे जेव्हा ही क्रिया वर्तमान काळात घडते तेव्हा त्याला साधा वर्तमान काळ म्हणतात. आज पाऊस येत आहे ही अपूर्ण वर्तमान काळ, कारण हे वाक्यच अपूर्ण आहे, क्रिया अपूर्ण आहे ही. आज पाऊस आला आहे म्हणजेच पाऊस आला हे वाक्य, ही क्रिया पूर्ण आहे म्हणून पूर्ण वर्तमान काळ. आता येथे आपल्याला अजय सहलीला जात आहे हे अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य दिले आहेत. याला आपण साधा वर्तमान काळ अजय सहलीला जातो असं केलं आणि अजय सहलीला गेला आहे म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळ झाले. आता साधा वर्तमान काळ, आई बाळाला भात भरवते. आई बाळाला भात भरवत आहे अपूर्ण वर्तमान काळ आणि आई बाळाला भात भरवला आहे, आईने बाळाला भात भरवला आहे हे पूर्ण वर्तमान काळ झाले. खालील चित्राचे निरीक्षण करा. चित्रातील हे दृश्य पाहून सूचनांचे फलक तयार करा. आपल्याला हे चित्र पाहायचे आहे मित्रांनो. येथे आपण काय काय सूचना देऊ शकतो या चित्रातून आपण पाहूया. कचरा गोळा करणे, पाण्याचा सांभाळून वापर करणे, स्वच्छता ठेवणे अशा प्रकारचे फलक आपण इथे तयार करूया. कुठेही कचरा टाकू नका. कचरा गोळा करणार करणाऱ्यास मदत करा. कचरा कचरा कुंडीत टाका. पाणी वाया घालवू नका. बागेत स्वच्छता राखा. खालील चौकटीत काही म्हणींचे अर्थ दिले आहेत ते वाचा, त्यावरून म्हणी ओळखा व लिहा. न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती वाईट दिसते. त्या व्यक्तीचे काम आवडत नाही. म्हणजेच ह्याचे वाक्य काय होईल? नावडतीचे मीठ आळणी. या यावरून ही म्हण तयार होईल. एखादी गोष्ट तात्काळ व्हावी याकरिता काही लोक उतावळेपणाने जे उपाय करतात त्यांना असे म्हटले जाते, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. जे समोर दिसते त्यासाठी कोणत्याही पुराव्याची गरज भासत नाही. हातच्या कंकणाला आरसा कशाला? एखाद्या माणसाला काम करता येत नसले की तो कारणे देत असतो. नाचता येईना अंगण वाकडे. मित्रांनो, आपल्या सर्वांचेच कर्तव्य आहे. आपले परिसर, आजूबाजूचे आपले घर आपण स्वच्छ ठेवले पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे. आपल्या सर्वांना सर्व आजूबाजूचे परिसर, आपले घर स्वच्छ ठेवण्याची सवय असली पाहिजे. खरंच हा धडा खूप छान आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुम तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास ल नक्कीच सबस्क्राईब करा. खेळा, खा, अभ्यास करा, मस्त रहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो. तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.